अत्यंत शुभ मानल्या जाणाऱ्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयेचा. हा दिवस वैशाख शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण म्हणून साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचं महत्त्व, या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही कामाचा क्षय होत नाही असं म्हणतात, म्हणून याला अक्षय तृतीया असं संबोधलं जातं. आज घेतलेल्या गोष्टी विपुल प्रमाणात पुन्हा पुन्हा आपल्याला मिळतात, म्हणून अक्षय तृतीया अर्थात वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही महत्त्वाचे मानले जाते. त्यातच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदुलीपाडा, हेदआंबा या गावांमध्ये अक्षय तृतीया सण मोठ्या आनंदात पार पडलाय. गौराई डोक्यावर घेऊन वाजत गाजत नदीकाठी पाण्याच्या ठिकाणी नेऊन ठेवण्यात आले. ग्रामीण भागामध्ये अक्षय तृतीया हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. राजक्रांती न्यूजसाठी रामदास शिंदे, त्र्यंबकेश्वर.